नमस्कार. आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ह्या दिवशी सुरू होणार. महाराष्ट्र सरकारने राज्यातील आर्थिकदृष्ट्या व गरीब परिवारातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली व तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केली. महिला नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून किंवा शासनाच्या अधिकृत वेबसाईटच्या माध्यमातून अर्ज केले व सरकारकडे तीन कोटीच्या जवळपास ऑफलाईन व ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले. त्या अर्जाची पडताळणी करून सरकारने डिसेंबर महिन्यापर्यंत दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना या योजनेअंतर्गत सहा हप्त्यांचे पैसे दिले. अशातच काही दिवसांपासून शासनाची अधिकृत वेबसाईट बंद झालेली आहे. त्यामुळे अनेक महिलांना आपल्या अर्जाची स्थिती पाहण्यासाठी व अनेक वेबसाईट संबंधित कामे करण्यासाठी अडथळे निर्माण होत आहेत. तर वेबसाईट कधीपर्यंत सुरू होणार असा प्रश्न महिलांकडून उपस्थित केला जात आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सविस्तर सांगणार आहोत. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अधिकृत website Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in launch केली. त्या वेबसाईट माध्यमातून राज्यातील महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करत होत्या व त्यामध्ये महिला आपल्या अर्जाची स्थिती पाहणे, पैसे कोणत्या बँकेत जमा झाले असे अनेक योजनेसंबंधित माहिती वेबसाईटमार्फत महिलांना मिळत होती. योजनेची वेबसाईट ह्या दिवशी सुरू होणार. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेची वेबसाईट काही दिवसांपासून बंद असल्यामुळे महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. अशातच महिलांचे लाडकी बहीण योजनेची वेबसाईट सुरू कधी होणार याकडे लक्ष लागलेले आहे. या संदर्भात माहिती मिळाली असता सरकारकडून काही तांत्रिक कामामुळे या योजनेत वेबसाईट तात्पुरत्या स्वरूपात बंद केलेली आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये सरकार या योजनेची वेबसाईट पुन्हा सुरू करणार आहे. त्यासाठी महिलांना काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये होणार बदल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट काही दिवसांपासून बंद आहे. मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार काही तांत्रिक अडचणीमुळे ही वेबसाईट सरकारने तात्पुरत्या स्वरूपात बंद केलेली आहे व त्याचप्रमाणे या वेबसाईटमध्ये महाराष्ट्र सरकारकडून काही बदल करण्यात येणार आहेत. त्यामध्ये महिलांना अगदी सोप्या पद्धतीने वेबसाईटचा वापर करता यावा व या योजनेसंबंधित सर्व माहिती मै तिथे उपलब्ध असावी अशा सुविधाजनक बाबींसह सरकार वेबसाईट पुन्हा सुरू करणार आहे. धन्यवाद.